राज्यभर वरीष्ठ व निवड वेतन श्रेणीचे प्रशिक्षण गोंधळाच्या वातावरणात सुरू आहे आणि त्यामध्ये राज्यातील हजारो शिक्षक वरीष्ठ व निवड श्रेणीचे प्रशिक्षण घेत आहे. पण हे सगळे प्रशिक्षण, हे जे प्रशिक्षण आहे, हे प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर प्रत्येकच माझ्या शिक्षकाला वरीष्ठ व निवड श्रेणीचा लाभ मिळणार आहे का, हेच आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. कारण एवढा मनस्ताप सहन करून जर प्रशिक्षण घ्यायचं आहे आणि ज्याच्याकरता आपण प्रशिक्षण घेतो आहे तो लाभच मिळत नसेल तर या प्रशिक्षणाचा काय फायदा? तर बघूया या प्रशिक्षणानंतर कोणाकोणाला वरीष्ठ वेतन श्रेणीचा व कोणाकोणाला निवड वेतन श्रेणीचा लाभ मिळणार आहे तेच आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी वर्धेवरून अजय विठ्ठलराव भोयर. तर मित्रांनो, हे सर्व भाग समजून घेण्याकरता तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण समजून घेणं गरजेचं आहे. बरेचदा आपण अर्धवट माहिती घेतो आणि त्यामुळं संभ्रम पुन्हा वाढतो. तर सर्वप्रथम आपण बघूया वरीष्ठ वेतन श्रेणीबद्दल. तर वरीष्ठ वेतन श्रेणी कोणाला मिळते? ज्याची एकाच वेतन श्रेणीमध्ये सलग 12 वर्ष सेवा होते, म्हणजे त्यालाच म्हणतात अर्हताकारी सेवा. ज्यांची एका वेतन श्रेणीमध्ये 12 वर्ष अर्हताकारी सेवा होते त्यांना वरीष्ठ वेतन श्रेणीचा लाभ मिळतो. आता अर्हताकारी सेवा म्हणजे काय, तर एका किंवा अधिक शाळेत समान वेतन श्रेणीत झालेली सेवा. उदाहरणार्थ एक शिक्षक आहे, ते शिक्षक अ शाळेमध्ये 10 वर्ष कार्यरत होते, 10 वर्षानंतर ते अतिरिक्त झाले, ब शाळेमध्ये गेले आणि तिथे 2 वर्ष काम केलं तरी ते शिक्षक वरीष्ठ वेतन श्रेणीकरता पात्र आहे. म्हणजे 10 वर्ष एका शाळेत आणि 2 वर्ष दुसऱ्या शाळेत, म्हणजे सलग सेवा त्यांची 12 वर्ष झालेली आहे, म्हणून त्यांना वरीष्ठ वेतन श्रेणीचा लाभ मिळणार आहे. आणि अशा प्रकारे <clears throat> समजा आपण दुसरा भाग पाहतो म्हणलं, ज्यामध्ये काही असे शिक्षक आहे की जे सुरुवातीला विना अनुदान तत्वावर काम करत होते आणि नंतर ते सेवेमध्ये आले, 100% अनुदानावर आले. तर अशाही शिक्षकांना विना अनुदान तत्वावरील जी सेवा आहे ती वरीष्ठ वेतन श्रेणीकरता ग्राह्य धरण्यात येते. त्याकरता 28 नोव्हेंबर 2016चा शासन निर्णय आहे. हे समजा आपण 8 वर्ष विना अनुदान तत्वावर काम केलं असेल आणि त्याच्यानंतर ही 4 वर्षाची सेवा असे पकडून आपली जी अर्हताकारी सेवा आहे जर एकूण 12 वर्ष झाली तरी त्यांना वरिष्ठ वेतन श्रेणीचा लाभ मिळतो. ह्या बऱ्याचशा गोष्टी आपल्याला जाणीव नसल्यामुळं संस्था स्तरावरती आपल्याकडून अनधिकृतपणे पैशाची मागणी होत राहते. त्याचप्रमाणे एक मोठा विषय आहे की शिक्षण सेवक आपण जो कालावधी काम करतो तो शिक्षण सेवक कालावधीचा कार्यकाळ जो आहे, जो कालावधी आहे तो वरिष्ठ वेतन श्रेणीकरता ग्राह्य धरतात काय? तर उत्तर आहे होय. शिक्षण सेवक कालावधी हा वरिष्ठ वेतन श्रेणीकरता ग्राह्य धरतात. त्याकरता 12 मार्च 2018चा शासन निर्णय आहे. समजा 12 वर्ष सेवेपैकी 3 वर्ष शिक्षण सेवक आणि 9 वर्ष पुढे सहाय्यक शिक्षक. म्हणजे आपण जेव्हा अर्हताकारी सेवा आपण ग्राह्य धरणार आहोत, त्याचं मोजमाप करणार आहोत, त्यामध्ये 3 वर्ष शिक्षण सेवक कालावधी ग्राह्य धरायचा आहे. शिक्षण सेवक कालावधी हा वरिष्ठ वेतन श्रेणीकरता ग्राह्य धरण्यात येतो. आता ह्या सर्वावरून तुम्हाला लक्षात आलं असेल की वरिष्ठ वेतन श्रेणीकरता कोणकोणत्या गोष्टी पाहिजे. 12 वर्ष अर्हताकारी सेवा, दुसरं सेवांतर्गत प्रशिक्षण जे आपलं सुरू आहे, आणि तिसरं सेवा समाधानकारक असणे. आता बरेचदा इथे संस्था स्तरावर गडबडी होतात, थोडी बदमाशी होते की वरिष्ठ वेतन श्रेणीचा प्रस्ताव पाठवायचा आहे, दे पैसे. आपली सेवा समाधानकारक आहे कारण दरवर्षी आपण जो गोपनीय अहवाल भरून घेतो, त्या गोपनीय अहवाल जेव्हा भरून घेतो तेव्हा तो गोपनीय अहवाल चांगला असते, म्हणून तुम्हाला वेतनवाढ भेटते, म्हणजे तुमची सेवा समाधानकारक आहे, लक्षात ठेवायचं. मग इथे ज्या ठिकाणी विरोध करायचा असेल तिथे आपण जोरखसपणे विरोध केला पाहिजे. जागोजागी पैशाची मागणी होत असेल तर त्याला आपण त्या पद्धतीनं वागणूक दिली पाहिजे. वरिष्ठ वेतन श्रेणीकरता कुठल्याही वाढीव अर्हतेची गरज नाही, उच्च अर्हतेची. समजा एक शिक्षक आहे, 12वी डीएड लागले असेल, 12 वर्ष 12वी डीएडच आहे, त्यांना वरिष्ठ श्रेणी देण्यापासून कोणीही रोखू शकत नाही.
म्हणजे इथे उच्च अर्हता धारण करण्याची गरज नाही. आता पुढचा भाग आहे की हा जो लाभ आहे वरिष्ठ वेतन श्रेणीचा हा कुठून द्यायचा? बरेचदा आता प्रशिक्षण कालावधीमध्ये चर्चा होत असतात शिक्षकांची आणि मला फोन येत आहे की बा कुठून मिळणार. इथे हा एक शासन निर्णय आहे 20 जुलै 2021चा. काय म्हटलं यामध्ये की पात्र दिनांकापासून, शब्दांचा खेळ बऱ्याचदा होत असतो डिपार्टमेंट लेवलला, जेव्हा मागणी होते त्यामुळे इथे बोट ठेवले जाते. म्हणजे समजा एक शिक्षक आहे की ज्यांनी ऑगस्ट 2024मध्ये सेवेची 12 वर्ष पूर्ण केलेली आहे आणि समजा प्रशिक्षण ऑगस्ट 2025ला पूर्ण होत आहे, तर त्यांचा जो पात्र दिनांक आहे तो ऑगस्ट 2024 राहील आणि ऑगस्ट 2024ला त्या शिक्षकांनी सेवेची 12 वर्ष, अर्हताकारी सेवेची 12 वर्ष पूर्ण केलेली आहे, म्हणून त्यांना ऑगस्ट 2024 पासूनच वरिष्ठ वेतन श्रेणीचा लाभ मिळेल, ऑगस्ट 2025 पासून नाही. हे शासन निर्णयामध्ये स्पष्ट नमूद आहे. आता हा झाला वरिष्ठ वेतन श्रेणीचा भाग. अपेक्षा आहे की तुम्ही हा सगळा भाग समजून घेतला असेल. आता सर्व पुढचा भाग निवड वेतन श्रेणी. आता आपल्या राज्यामध्ये 6 ते 8मध्ये जे पदवीधर शिक्षक आहे त्या सगळ्यांना सरसकट पदवीधर वेतन श्रेणी मिळाली पाहिजे, 10, 20, 30चा लाभ मिळाला पाहिजे, याकरता फक्त सोंग सुरू आहे. गेल्या अनेक वर्षापासून हा विषय तडीस नेता आला नाही, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून हे निवड श्रेणी म्हणजे जर असं मग म्हटलं की नकटीच्या लग्नाला 1756 विघ्न अशी अवस्था आहे. आता आपण पाहिलं की वरिष्ठ वेतन श्रेणी सरसकट सर्वांना मिळते. आता निवड श्रेणी बघा कसा खेळखंडोबा आहे. म्हणजे आता जे प्रशिक्षण आपण घेत आहोत त्यातल्या किती शिक्षकांना निवड श्रेणीचा लाभ मिळणार आहे हे आता तुम्ही स्वतः शोधा, विचार करा. पहिला विषय आहे की निवड श्रेणी ही पदोन्नतीची श्रेणी नसल्यामुळे तिथे आरक्षणाचं धोरण लागू होत नाही. पहिला मुद्दा संपला, इथे आरक्षण वगैरे काहीच नाही आहे. दुसरा मुद्दा, निवड श्रेणी सरसकट मिळत नाही, फक्त प्रत्येक संवर्गामध्ये 20% पदे, 20% पदांनाच फक्त निवड श्रेणी अनुज्ञेय आहे. 20% म्हणजे 5 मागे 1, 5 शिक्षक असेल तर एका शिक्षकाला निवड श्रेणी मिळेल. आणि त्याच्याही पुन्हा अटी शर्ती पुढे आहेच, पाहणार आहोत. म्हणून म्हटलं की हा विषय समजून घ्या व्यवस्थित. आता एक चार्ट आपण बघू शकता की एका शाळेमध्ये 4 शिक्षक आहे, चारही शिक्षक वरिष्ठ श्रेणी घेत आहे, तर त्या शाळेमध्ये किती शिक्षकांना निवड श्रेणी मिळेल? एकालाही मिळणार नाही, लक्षात ठेवा. म्हणजे त्या संवर्गामध्ये कमीत कमी 5 शिक्षक असेल, 5 शिक्षक असेल तरच त्या 5 पैकी एका शिक्षकाला निवड श्रेणीचा लाभ मिळतो. म्हणजे आता बऱ्याच शाळा आहे की ज्या शाळेमध्ये छोटी शाळा आहे, 4 ते 5 शिक्षक आहेत, 4 शिक्षक आहे, एक मुख्याध्यापक आहे, जी 8 ते 10ची शाळा आहे. आणि आता पुन्हा संच म्हणत आलेले आहे. विचार करा तुम्ही, म्हणजे ह्या सगळा उपद्व्याप करून प्रशिक्षण केल्यानंतर हातामध्ये काय येणार आहे याचा विचार आपण करा. तर चार्ट बघा, 1 ते 4 शिक्षक असेल, 4 शिक्षक असेल शाळेमध्ये, एकालाही मिळणार नाही. 5 ते 9 असेल म्हणजे 5 शिक्षकपासून 9 शिक्षकापर्यंत एकाला मिळेल. 10पासून 14 शिक्षकांची संख्या असेल तर दोघांना मिळेल. 15 ते 19 शिक्षकांची संख्या असेल तर तिघांना मिळेल. आणि 20 ते 24पर्यंत आपल्या शाळेमध्ये शिक्षक संख्या असेल कार्यरत तर 4 शिक्षकांना निवड श्रेणी मिळेल. हे आहे प्रमाण, विचार करा तुम्ही आता. आता जर थोडक्यात तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर निवड श्रेणी मिळण्याकरता कोणकोणते निकष आहे. पहिला, 24 वर्षाची अर्हताकारी सेवा. दुसरं, सेवा अंतर्गत प्रशिक्षण. तिसरं, सेवा समाधानकारक असली पाहिजे. झाला. आता चौथं पुन्हा उच्च अर्हता धारण केली असली पाहिजे. आणि पाचवं आहे 20% अट, म्हणजे 5मध्ये फक्त एकाला मिळेल. जर पाचही लोकांनी प्रशिक्षण केलं तर पाचला मिळणार नाही, फक्त एकालाच मिळेल. आणि ते एक कोणता पाहिजे? जो सर्व सेवाज्येष्ठ आहे.
म्हणजे 5मध्ये एकाला मिळेल <clears throat> जो सेवाज्येष्ठ आहे. आपण ते पुढे उदाहरण घेतो आहे आणि त्या सेवाज्येष्ठ एका शिक्षकाला 5मध्ये एकाला फक्त निवड श्रेणीचा लाभ मिळणार आहे. एवढा हा गुंतागुंतीचा विषय आहे. म्हणजे आपण इतके वर्ष 24 वर्ष सेवा करतो आणि फक्त निवड श्रेणी मिळण्याकरता सगळी हे खटाटोप आणि तिथे पण पैशाची मागणी, जसं आपल्याला भीक देत आहे, अशी अवस्था सध्या राज्यभर सुरू आहे. आता <clears throat> उच्च अर्हतेकरता जर प्राथमिक शिक्षक असेल तर त्यांना पदवी ही अर्हता म्हणजे प्रशिक्षित पदवीधर जी अर्हता आहे BA, BSc, D.Ed, B.Ed ही अर्हता पाहिजे. माध्यमिक शिक्षक असेल <clears throat> 9-10चे तर त्यांना BAवाल्यांना MA, BScवाल्यांना MSc, BScवाले MSc करू शकत नसेल तर M.Ed, अशा प्रकारे सगळे निकष आहे. उच्च माध्यमिक शिक्षक असेल तर त्यांच्याकरता MPhil, PhD, शारीरिक शिक्षक असेल तर MPEd, कला शिक्षक असेल ज्यांची अर्हता ATD आहे तर AM, DG art, अशा प्रकारे चार्टवरती आपण बघू शकता. अध्यापक विद्यालयाचे जे शिक्षक आहे, अध्यापक आहे, त्यांना कोणतीही वाढीव अर्हता धारण करण्याची गरज नाही, कारण की त्यांची जी अर्हता आहे ती ऑलरेडी तेवढी असते. आता एक उदाहरण आपण समजून घेऊ. एक शाळा आहे, त्या शाळेमध्ये 5 शिक्षक आहे. पहिल्या शिक्षकांची अर्हता आहे BSc B.Ed, 24 वर्ष सेवा केलेली आहे, सेवांतर्गत प्रशिक्षण पूर्ण केलं आहे, परंतु त्यांना निवड श्रेणीचा लाभ मिळणार नाही, ते अपात्र झाले. प्रशिक्षण केलं, 24 वर्ष सेवाही केली, निवड श्रेणी मिळाली का? नाही, कारण त्यांची जी PG आहे, पदव्युत्तर जे अर्हता आहे, उच्च अर्हता जी आहे, BScवाला व्यक्ती आहे, शिक्षक आहे, MSc करू शकले नाही, त्यांना लाभ मिळणार नाही. दुसरे शिक्षक आहे ते BA B.Ed आहे, लागले BA B.Ed, नंतर काही शैक्षणिक अर्हता वाढवली नाही आणि 24 वर्ष सेवा झाली, प्रशिक्षणही पूर्ण केलं आणि आता जेव्हा त्यांना निवड श्रेणी देण्याची वेळ आली तर यांना निवड श्रेणी मिळेल का? नाही. म्हणजे 5पैकी एकाला द्यायची आहे. पहिले शिक्षक बाद झाले कारण की MSc नाही आहे. दुसरे शिक्षक बाद झाले, त्यांचं MA नाही, M.Ed नाही.
आता तिसरे शिक्षक बघा, जे BA B.Ed लागले, त्यांनी मध्ये MA केलं किंवा M.Ed केलं, 24 वर्षाची सेवा झालेली आहे आणि सेवांतर्गत प्रशिक्षण पण पूर्ण केलेलं आहे. आता या पाचपैकी पहिले शिक्षक बाद झाले, दुसरे बाद झाले, तिसऱ्या शिक्षकांना आता निवड श्रेणी मिळेल, कारण वरील दोन शिक्षक जरी सेवाज्येष्ठ आहे तरी दोन शिक्षकांकडे उच्च अर्हता जी आहे ती नाही आहे, म्हणून ते निवड श्रेणीच्या लाभापासून वंचित राहील. हे सगळं समजून घ्या व्यवस्थित. बरेचदा काय होते की संस्था स्तरावरती गोलमाल होते. हा आपला मूर्ख बनवण्याचा धंदा हा नेहमी होत राहतो आणि त्यातूनच आर्थिक मागणी होते, आर्थिक लूट होते, कारण आपल्याकडे तशी परिपूर्ण माहिती नसते आणि आपल्याला जागृत करण्यामागचाच हा माझा एकमेव उद्देश आहे. आणि म्हणून आता वरिष्ठ निवड श्रेणीचे प्रशिक्षण सर्वांनी करत आहेत. आता कोणाकोणाला लाभ मिळणार आहे हे आपण बघा ह्या सगळ्या व्हिडिओतून. वरिष्ठचा सर्वांना लाभ मिळेल, निवडचा लाभ पहा किती बोटावर मोजणाऱ्या लोकांना मिळणार आहे. आणि म्हणून आता <clears throat> या प्रत्येकाला या सर्व गोष्टीचा अभ्यास व्हावा याकरता हा विषय आपण आज चर्चेला आणला. सर्वांनी हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि ही माहिती इतरापर्यंत पोहोचवा. जर आपल्याला काही शंका कुशंका असेल तर आपण कृपा करून कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, बोलके व्हा. फक्त व्हिडिओ स्किप करून पुढे पुढे जाण्यापेक्षा संपूर्ण माहिती समजून घ्या, हे नम्र विनंती करतो. धन्यवाद.